ए, आज- ए, ए, नीट नाही, ए.
ए भांडण, ए माग सर, माग सर, तिकडे वायराकडे जाशील, इकडे ये.
आ?
ए, जरा बायानी भांड, गाड्यावनी भांड की नालाय का
आ, मग तिने कशी पाहिलं?
ही वन्ना इकडे इकडे, माझं बी हुकाय लागले तुझ्यामुळं.
तुला काय येत नाही आता माझी मी सांगतो. बाई इकडे या.
त्याला काय येतं?
बाई हा म्हणता तुला का मगा इंग्रजी बोलत होती आता
यान बी तिळ्यांगीला म्हणते बाई,
गप्प तुझ्या नादाला तर झालेला का यान बिलतिलेंगीला.
काहीच कळ नाही मला.
नडी नडी.
नडी म्हणजे चल तुझ्या येडीचा काय तर बोल.
ओ बाई राम राम.
What is your name?
अगं तसंच बोलती रे.
आई आई बाई म्हणावं तिला, तसलंच बोल.
ओ बाई राम राम.
What is your name?
अय्यो बाई,
आई आई आई, बोल बोल बोल.
आता मोठेपणा सांगतो, आता बाईला भाषा कळली माझी.
कळलं का?
हा
मग बाईला माझा मोठीपणा असा, ही गावचा मोठेरियो माणूस, हा लय मोठा माणूस आहे.
काय म्हणू, गावचा मोठा माणूस. हा लय गावचा मोठा माणूस आहे,
गावचा पुढारी, पुढारी.
गावचा पुजारी
हा निवड गोळा करून खाते.
म्हणलं की पुजारी काय
पुढारी म्हणलं का पुजारी?
म्हणजे पंच पुढारी, गावचा पंच पुढारी आहे म्हणून सांगू.
हा मोठा मोठा
बाई मोठा मोठा पुढारी आहे म्हणायचं.
मोठा पुढारी आहे म्हणायचं.
बर,
आणि बाई काय हलका माणूस नाही, तुम्हाला समोर उभारलेला दिसतंय.
हलका माणूस नाही, समोर उभारलेला दिसतोय.
अहो सकाळ सकाळ संडासला जरी चालला
सकाळ सकाळ संडासला जरी चालला आणि पंख्यावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय.
हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणायचं.
काय तुझा मोठीपणा असला असतोय रे मोठेपणा.
अल्ला का नीट तर बोल केला का?
म्हणलं की संडासला हेलिकॉप्टर नेते ते काय
अरे मोठीपणा म्हणजे वाढवून सांगायचं.
म्हणजे उगा उगा बाईला उगा उगा म्हणायचं.
पाच पन्नास रेल्वे घरात लावून नाही द्या म्हणावं.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
मी तुला खेळणे एक दिसलोय रे.
अरे मग रेल्वे घरात लावत असते ती का?
अरे मोठीपणा सांगायचा बा.
म्हणजे उगा उगा म्हणायचं बाईला.
हा हुग हुग.
बर बर बाई, आम्ही एक दोन तीन माणस.
कोण ना कोण ना
कोण कोण?
कोण ना कोण ना तसं भांडण करू नका, तुम्हाला सांगतोय. आम्ही एक दोन तीन माणस,
कोण ना कोण ना हा
ती वन्न ती वन्न मी रन्न आणि ही बाई ही मुंड.
देवन ना हे रन्ना हा मी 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 ए बसू नको, मी मुंडा आहे काय? बाई मी तसं काय नाही येऊ का म्हणते.
तुला काय वेगळं वाटलं काय मुंड माझी? मोठ्या फॅक्टरीचा मालक.
काय काय म्हणला?
हा, मोठ्या फॅक्टरीचा मालक.
मुंड म्हणजे मग बाईला पुन्हा माघारी जा.
हो. काय म्हणू?
बाईला म्हणा बाई ही डबल मुंड आहे.
डबल मुंडा आहे.
दोन फॅक्टरीचा मालक आहे म्हणा.
बर बर,
वर रसाची आणि खाली उसाची.
सांगतो बाईला. काय असं खुनवू नका बाई. आम्ही एक दोन तीन मानाचं.
असू दे असू दे, बाईला राम राम घाल. तिला अजून कळलं नाही, पुन्हा कळल.
कळेल का बाई? तुमची जागरणाची पार्टी आहे बाई.
आहे की.
मग इंग्रजीमध्ये बोलला तुम्ही, बरोबर आहे?
हा,
काय राव, तुम्हाला मराठी येत असताना तुम्ही इंग्रजीमध्ये बोलताय.
तुमची मस्करी केली हो.
मस्करी करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही. मग केव्हा सांगायचं? सांग की बाईला.
भविष्यवाणी
आता ये बर माझ्याकडं.
मग मला कधी सांगायचं? मला
तुम्हाला काय येतंय?
लका तिनं तुला मारलं म्हणून तू मला माझा माझा गुगुळ काढणार आहेस का?
अरे पण तुझं काम आहे का नाही सांगायचं?
आता चुनचुन डोक्यात हाणीन.
ते डायलॉग आणलं की तुम्हाला काय येतंय
चुनचुन
योगी हा
बाई?
चुनचुन मन चुनचुन नाव
मग मी काय म्हणलं?
सुन सुन
येताना खाल्ल्या तर ते ना. बाई, तुमची जागरणाची पार्टी आहे का?
आहे की.
तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत?
आम्ही दहा जण आहेत.
दहा जण.
हा
जिथे किती आहे ती?
हा, सगळी मेलेलीच आहे ती.
वाजवणारे किती आहे ती?
मग आता तुम्ही म्हणता जिती किती?
माईक मध्ये बोला की मला ऐकू येत नाही.
तुम्ही म्हणता जिती किती आहे ती?
अहो, वाजवणारे किती आहेत?
वाजवणारी सहा.
सहा.
तू कशाला मध्ये करू?
तू गप तिथं बस, माती उकरून.
माझी कुत्र्याची अवलाद आहे. माझी उघडून बस वाच घे म्हणावं पुन्हा खाली.
मध्ये मध्ये बोलू नको. एक तर बाई मला नादावली, बाय मला नादावली, तू मध्ये मध्ये करू नको.
काय म्हणला?
बाय मला नादावली. हा हा, अशी करते, अशी करते.
त्याला बोलू की भविष्यवाणी बोलू.
ए, तसं बोट करू नको.
हे हे
ए, तुला भांडणं करायची होती का? हा हा?
काय करतो?
तुषा मारलं काय तुला?
ए बाय मारायला लागली हा? मारायला लागले.
हे तू हात लावून दाखव ग
काय करतो?
त्याला. त्या मला नव आहे, तू त्या- त्याला हात लावून दाखव. तू त्याला हात लावून दाखव.
मार.
अरे सु- तुझ्या बाई मलाच मारायला लागली तुला सोडून. हा
आईच्या गाडीत बसून गाडी दाबतरी मारते काय?
काय करतो
सुशा बा
अरे काय करतो?
मारते
हा, काय करतो?
अरे सुशी बाई
मारते.
लगा मारून मारून छातीचा फासुळा रिकामा केला आणि तू असाच कर. तुला काय राग येणार असला पिसला झालाच का?
अरे गुंड्याच नाही का ना त्या, गुंड्या नाही का ना त्या रे.
हा फाड की फाड, गुंडे निघ नाही त्या.
काय भारी वाटतंय का तुला?
होय काय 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 ए ए नीट बोल.
हा ए काय ए नकट्या नाकाचे ए आज ए, ए नीट नीट ए.
ए भांडण, ए माग सर, माग सर, तिकडे वायराकडे जाशील, इकडे ये.
आ?
काय करतो?
ए, जरा बायांनी भांड, गाड्यावनी भांड की नालाय का?
आ मग तिने कशी भांडाली मला, मला कशी भांडते अशी करते या.
ए कलास.
त्यांना का खराच मला वाट.
तिला गाड्यावर भांड म्हणाव.
हा तिला गाड्यावनी भांड म्हणा.
हा ए असं कर, तिला अंधारात आणून दे, अंधारात.
हा
अंधारात आणून दे. अयो.
नालाय का? हो बाय, हो बाय, इकडे या. गेली बघ तिकडे बहिणीकडे. हो बाय, त्याच्या मनावर धरू नका.
अय, हे धरा.
काय?
मनावर वा.
हा हा आहे ना,
बाई तुमची पार्टी आहे बरं, तुमच्या पार्टीत लेडीज किती आहे त्या?
आम्ही दोघी.
आणि महिला?
लेडीजचं काय नको, आपल्याला महिला पाहिजे.
हा सुशा, महिला पण नको.
हो मग
इस्त्रिया किती येते? इस्त्रिया.
अरे स्त्रिया मग स्त्रिया काय स्त्रिया?
हा स्त्रिया म्हणते ती काय?
हा अजून काय नाव आहे?
हा
स्त्रीच नाव करू नको, ते लय गरम होते त्या, परत कस दहा करते त्या.
मग
ए
हो बाय, तुमच्या पार्टीत किती बाया आहेत त्या?
दोन.
दोन बाया आहेत त्या. बर, मग हे गावाकडे न्यायचं काय जनावर?
मग
हा म्हणजे पार्टी तुमची हो काय?
ए
तुम्हाला शिकायची काय बाहेर रागायला यायला?
शिंगा आहे का तुम्हाला का?
मार.
हाताला कसे आहे, हाताला कसे?
हा ये की इकडे, खावळीला पळी आपण पण.
पंधरा दिवस झालं त्याचा वैताग आलाय मला.
हो बाय, ह्यांना गावाकडे न्यायचं काय?
हा
ए गावाकडे न्यायचं.
हो बाय, तुमची सुपारी काय?
आमची सुपारी वीस हजार.
हा हा
हा ए बायला म्हणाव गावात चारच घर आहे ते, एवढी काय वर्गणी होत नाही.
आईला लय सांगायला यायला का बाई? हा
अजिबात पार्टी ठरवू नको.
ए थांब थांब, मी माझ्या पद्धतीनं. बाई कसं असतं माहिती आहे का, माणूस संडासला जरी बसलं तर मागे पुढे सरकतो.
हा हा
हा
व्यवहार आहे, व्यवहारात मागे पुढे सरकलं पाहिजे, खरं आहे का नाही?
हा खरंय.
मग जरा मागे पुढे काय तर करून सरकलं म्हणजे आपली पार्टी गावाकडे न्यावं म्हणतो या.
तुम्ही सांगा.
बोलू का?
बोल बोल बोल.
हा म्हणजे तुम्ही मला सहमत असला तर.
ऐके बकरी घ्यायला पैसे राहू दे.
हा काळजी करू नको, नीट व्यवस्थित बोलतो.
बोल बोल.
वीस हजार म्हणला काय बाई?
हा मग तुम्ही सांगा.
लय होत आहे व. पंचवीस घ्या.
पंचवीस नको, पंचवीस नको हो.
हा का व?
दहा द्या, दहा.
सोशा
लगाव बाईला यावर कळत नाही वाटतंय.
बायचा घराणाच येडा दिसतो या.
हा ह्याची कशी चहाची मिठी आहे पाहुण्याची बघ.
असं कर.
आणा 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 हे म्हशीला जावा. लगा मी पंचवीस म्हणल्यावर बाई टपूत दहान कमी आली.
ए, असंच तू वाढव.
हा हा
बायला फुकटच नाही हो.
हिला बोकडं बी हिलाच आणायला हवं आपण, हा नाही?
गावची यात्राच पार पडली पाहिजे.
बाई दहा हजार बी लय होत वा.
मग
माझं म्हणणं आहे उगा आता शेवट तुम्हाला पटतंय का बघा, पस्तीस हजार रुपये घ्या.
नाही नाही, पाच हजार रुपये द्या.
हा
आता घरदारच असं आहे काय?
सुशा आता पस्तीस म्हणल्यावर बाई काय म्हणते पाच हजार द्या.
हो बर असं कर,
आता अजून पंधरा वाढीव तू.
पंधरा एकदम वाढव करू काय?
हा म्हणजे बाई काय म्हणते माहिती आहे का, मी फुकाटची ती, आम्हाला पैसेच नको.
बर बर वाढव वाढव.
हो बाय
हा
राव लय सांगा लाव तुम्ही
मग तुम्ही सांगा.
काय राव, आम्ही आमच्या काय घरावरचं पत्र विकून तुम्हाला पैसे द्यावं काय? लय वाटत पैसे व.
मग तुम्ही सांगा.
माझं म्हणणं आहे तुम्हाला बाई पटलं तर होय म्हणा, नसेल तर विषय सोडून द्या. शेवट एकावन्न हजार रुपये देतो.
बर बोला. नाही, दोन हजार रुपये द्या की.
आयला आता मार्गाला लागली या. आता वाढवून सांग, लाख रुपये कर, लाख कर.
हा हा एकदम म्हणजे बाई फुकटाची ती. हा हो बाय लय होत आहे ती पण.
मग तुम्ही सांगा आता.
हे बघा हित नाही आवार उठून मी तुम्हाला एक बोलतो, शेवट तुम्हाला लाख रुपये देतो, पटलं तर होय म्हणा, नसेल तर विषय सोडून द्या बाय.
हा हा बोला. द्या की मग, द्या की.
बाय
बाई बोकडं मेल्याची.
हो द्या,
कार्यक्रम कॅन्सल झाला. बाय आमच्या गावाला सुताक पडले.
हो द्या की.
त्याच्याकडे घ्या.
ए सुशा इकडे काळजी करू नका, आपण गावातलं महादेवाचं देऊळ विकून पैसे देऊ. ये
पिंड तुझ्या आईच्या बेहोऱ्यावर ठेवू. महादेवाचं देऊळ काय तर पिंड
नाहीतर हनुमानाचं विकू.
म्हणजे शेपटाला सगळं गाव गोळा कर. काय लागा?
आणि लागा गुजाल लागा लाख रुपये म्हणल्यावर बाई द्या म्हणती या.
आणि तू म्हणत होता की बायला काय कळत नाही, बायला काय कळत नाही.
लगा कळतोय लगा डोक्यानं हुशार आहे लगा, पैशाच्या बाबतीत लय चिकट आहे.
मग काय?
अरे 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 बिबट्या म्हणल्यावर काल घरी थांबलं होतं,
बर आता कसं करायचं?
हृदयाचं ठोकं वाढलं होतं बिबट्या.
त्यांची पार्टी नाही
अ बाय इकडे या.
सारखं माग का जाते काय की?
आओ बिबट्याचं इंजेक्शन आहे पाठीमाग. सुशा ओ बाय तुम्हाला तुमची पार्टी गावाकडे न्यायच्या म्हणल्यावर एखादं गाणं म्हणून दाखवा, देवाचं ना तर धर्माचं.
हो दाखवतो की. नेमकं देवाला दाखवायचं का धर्माचं दाखवायचं?
देवा धर्माचं. पण ह्याला पण बाई गाणी येते ती बरं का.
बाय बाय तुम्हाला ते तसलं गाणं येतंय का?
हा कसलं
दुःखाचं दुःखाचं.
हा
दुःखाचं का?
दुखाचं का फोडाचं?
काय केलं?
तुम्ही
हा सरनं पैसे आता दिले असते मार खायला, दवाखान्यात जा म्हणून. ये ये आपण बाईचा मारच खाऊ राहतो बरं.
त्यांनी म्हणते एक विनोद करतो म्हणते त्यांच्या इथे.
शेलार सर यांच्याकडून असाच बायासांचा मार खावा म्हण राहतो बरं. आणि सकाळी दवाखान्याला इकडेच पाडा म्हणावं कर्जतच्या, पुन्हा कशाला जाता हो गावाकडे. ओ बाय ही गाणं म्हणते बरं का.
हा दाखव की म्हणून.
हा तोंडानं हा गातो,
हा
काय सांगायला लागली तू?
तोंडानं हा गातो बाई.
आणि मागणं खातो म्हणावा.
अरे तोंडानं हा गातो म्हणलं, तोंडानं हा गातो नव.
जाऊ जाऊ जाऊ
गाणं म्हणायचं
हा गाणं म्हणून दाखव बाईला.
हा
जाऊ जाऊ.
असं करा, तुम्हाला कुठल्या देवाचं गाणं म्हणून दाखवू?
हा तुम्हाला ज्या देवाचं येते ती म्हणून दाखवा.
ए महादेवाचं म्हणू का?
थांब थांब थांब, सूर लागू दे
हो दाखवा की.
तुझ्या आई काय चौड का वाजवत होती काय?
तुला, सूर द्याल तो रे
सूर तुझा पेट होते तिकडे, जसं येतंय तसं म्हणून दाखवतो बाईला. बाई शंकराचं म्हणू का महादेवाचं गाणं म्हणू?
तुझ्या बापाचं म्हण.
महादेवाचं म्हणा.
हा मग
शंकराचं नको, शंकर उग माग लागतंय, अजिबात शंकराचं नको, शंभू महादेवाचं म्हण.
मग मग कशाचं म्हणायचं? असं कर, जा घरी झोप जा, जा. शंकर महादेव एकच झाले की मग काय?
असं आहे काय? मग या दोघाला बी कट मार, भोले बाबाचं गाणं म्हण.
हा गाणं म्हणायचं कॅन्सल.
नाही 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 ये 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 जरा जाणता जुनतायच रे.
बाय
हा
गाणं म्हणू
हा म्हणा ना.
काय लागा?
म्हण म्हण गाणं.
इथं लेडीज आणि पुरुष मंडळी बसलेले आहेत, त्यांना त्यांना सुंदर अशी भक्त चांगुणाची कथा सांगतो.
कोण आहे रे इथं लिंडीत? कोण आहे?
लेडीज कोण आहे?
आता म्हणला की
लेडीज रे, महिला महिला. तुला लेंड्याचीच लय सवय लागली या. भक्त चांगुणाची कथा सांगतो, भक्त चांगुणाची.
वा वा बाई लय भारी सांगते का आता. ह्याच्या ह्याच्या आईच्या बोकांडी साधा पोती पुराणा असायचं, सारखं घेऊन हिंडायची
असं ध्यान देऊन ऐका. आमच्या आईच्या बोखांडी पोथी पुराण होतं काय?
डोक्यावर, सारखी पंढरपुरात हिंडायची अशी पुस्तकं घेऊन.
मग आमच्या आईचा धंदा आहे पुस्तकं वाटायचा का? का बोखांडी घेऊन हिंडत होती?
हा हा म्हणजे त्यातलं तुला लय ज्ञान आहे सांगायला लागलो.
हा पोथी पुराणातलं बाय तुम्ही काय पण विचारा, मी तुम्हाला सांगायला तयार आहे.
हा
कारण की सकाळी पाट पाट माग पोथी धरत असतोय आणि गावात नाही हिंडत असतोय.
एवढं याला माहिती आहे, रामटाळी फिरत.
हा बाय तुम्हाला भक्त चांगुणाची कथा सांगतो.
हा सांगा सांगा सांगा.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि भक्त चांगुनीच्या वाड्याला गेला.
आहा, गेला गेला.
आणि तिथं जाऊन काय म्हणाला माहित आहे का?
अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारिला धरतरीला, ना अर्जुन निघाले पातळाला ग डांगडा डांगडा डांगडा.
तुझी आई काय पोत्राचा संग हिंडत होती का?
मारतय म्हणून दे की वाजू दे त्याला.
काय झालं?
अल्ला का भक्त चांगुणाची कथा सांगत सांगत इकडे त्या करमाळ्याकडे आला म्हणून अंजन ढवकडे गेलास काय? अर्जुन निघाले पाताळाला
आयला गेट फुल लागलं काय रे?
गेंदनपूर लावायला काय मग त्या मनोज काका संग हिंडत होतास काय माग?
हे वहीचं पान फाटलंय माझ्या, तू तू गाणं म्हणून दाव.
लगा तुला जमत नाही मला सांग, मी म्हणू का बाई?
हा म्हणा.
मी देवा धर्मातला माणूस आहे पहिल्यापासून.
हो म्हणा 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 म्हणा.
म्हणू का? अंबाबाईचं म्हणू का? आई राजा उदय उदय. ते माझं गाणं ऐकलं का तुम्ही गेल्या वर्षीच?
कुठलं?
आई जगदंबेचं, तुळजापूरच्या आई अंबाबाईचं.
अवा, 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 काय गाणं होतं?
आवा आवा म्हणतोच का काय म्हणतो?
आवा आवा म्हणतोय वा.
आवा म्हणला काय? मला वाटलं आवा हवा म्हणालाच काय की तिला.
काय तुळजापुरात गाणं बाय गेल्या वर्षी नवरात्रामध्ये आया बा.
माझं गाणं नुसतं नाव ऐक, आवाज ऐकायला की बाई करायची.
अरे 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 फेफरे यायलाय काय नीट कर की.
अंगात यायचं रे, अंगात यायचं बाईच्या.
नाही बाई, हे माणूस तुळजापुरात बायांची गर्दी, गाड्यांची गर्दी, आणि ह्याचं गाणं का वाजायला लागलं तिथं? अ, काय बायांच्या
माझं जर गाणी खाली घाटशिळाला बाईनं ऐकलं, आज गाभाऱ्यात जास्त बाई अशीच करत जात होती.
हा
हा. माझं गाणं तसलं होतं.
कुठलं होतं गाणं?
आणि वा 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 वा
लोकांची लेकरं उठतेली भाड्या, कुत्रे वळले वळायला लागलाय. तुला इंग्रजी कुत्रं चावलं होतं काय? आणि तोंडाचं वाटोळं व्हायला, नाक आहे ते पण वर चाललं.
जाऊ जाऊ जाऊ.
मा हे थांब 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 थांब.
अहो, ही कुठून आणल्यात गोंधळी? म्हणजे लय चांगली गोंधळी झेंडे महाराज. अहो, ही गोंधळी कुठून आणल्यात?
हा, ही गोधडी तिकडून आणल्या सोलापुरात.
अहो वाघोबा, बाई पुढे ये जरा.
आव. हा बाई.